महाराष्ट्रातील सर्व क्षेत्रातील कलावंतांना माझा नमस्कार. मी बाळासाहेब देवकुळे, संस्थापक अध्यक्ष, बहुजन समाज कलावंत परिषद, महाराष्ट्र राज्य. गेले 8-10 दिवस झाले कोमल पाटोळे यांनी येडामाईच्या गाण्याची विटंबना केली, निंदा केली म्हणून काही अभ्यासू जाणकार मंडळींनी व्हिडिओ प्रसारित केले, त्यांचा निषेध केला. महाराष्ट्रातील सर्व जाणकार मंडळींना माझी विनंती आहे की मी पण आपल्या सर्व कलावंताशी सहमत आहे, पण कोमल पाटोळे यांनी अशी काय मोठी चूक केली? त्यांनी तर स्टेजवर सर्व साथीदार कलाकारासह प्रेक्षकांच्या समोर येडामाईचे गाणे सादर केले आणि प्रेक्षकांच्या प्रतिसादावर मोठ्या आनंदाने नाचून हावभाव केला असावा असं मला वाटतं. आपण उगाच कुणाचं तरी ऐकून सर्व कलाकारांना भडकवणं व मनात शंका निर्माण करणं हे बरोबर नाही. मानव जन्म हा चुकीचा पुतळा आहे. कोमल पाटोळे चुकल्या, निंदा केली हे म्हणण्याला काहीतरी कारण असावं. कोमल पाटोळे यांचे माहेर व सासरकडील मंडळी पिढ्यानपिढ्या जगप्रसिद्ध शाहीर कलावंत आहेत. त्यांना महाराष्ट्रातून प्रेक्षक वर्गाचा चांगला प्रतिसाद आहे मिळतो व त्यांचे कलेची मागणी केली जाते. आज कोमल पाटोळे ह्या चुकल्या असल्या तरी आपण ज्येष्ठ जाणकार अभ्यासू कलावंत आहोत. आपण मोठ्या मनाने आपल्या मुलीप्रमाणे माफ करायला पाहिजे होतं. त्याच्यावर 3 गुन्हे होतात म्हणून सांगता. ही चूक आपल्या मुलीने केली असती तर काय केलं असतं? आपण सर्व दैवतांची कलाकार आहोत आणि एका कुटुंबासारखं राहायला पाहिजे. आपल्यावर प्रेक्षकाकडून अन्याय झाला तर आपण एकत्रित आलं पाहिजे. कलेचा वर्षातून 4 महिने सीझन असतो. आपण 8 महिने काय करायला पाहिजे? आपला उदरनिर्वाह कसा करायचा? आपणाला शासनाचा निधी नाही. विचार करायला एखाद्या कलाकारांना दबाव टाकण्याचा प्रयत्न करू नका. सर्वांनाच लोकशाही आहे, स्वातंत्र्य आहे. माझा देव म्हणण्याचा अधिकार कुणाला नाही. दैवत हे सर्वसामान्य मानव कलावंताचे आहे, सर्वांचे मानव धर्माचे आहे. आपण आपापल्यातच एकमेकांचा निषेध, बदनामी, कमी समजण्याचा प्रयत्न करू नका. महाराष्ट्र राज्यातील सर्व क्षेत्रातील कलावंतांनी एकत्रित येऊन शासनाला जाग आणा व त्यांना बोलते करा, शासनाचा निषेध करा, त्यांना घेरावा घाला, टाळे ठोकून आंदोलन करा, आपापली कला सादर करून बेमुदत आंदोलन करा आणि निधी उपलब्ध करा. आम्ही बहुजन समाज कलावंत आपल्यासोबत राहील आणि आहोत. तेव्हा कुणाचं तरी ऐकून कुणाच्या तरी सांगण्यावरून एकमेकांची बदनामी करू नका. जे इतर वाघ्या मुरळी पार्टीत आहे तेच कोमल पाटोळे यांच्या पार्टीत आहे, इतरापेक्षा वेगळं काही नाही. कोमल पाटोळे ह्या कवी शाहीर नंदा पाटोळे, दोन बायका फजिती ऐका ह्या चित्रपट वगनाट्य लेखकांच्या सुनबाई आहेत. तेव्हा मोठ्या मनाने मुलीला माफ करून सर्व कलावंतांना आपण एकच आहोत असे समजावे. आणि येडामाईची माफी मागणे म्हणजे काही कमीपणा नाही, कारण येडामाईनंच कोमल पाटोळे यांना मोठ्या मनानं माफ करून तुमच्याकडून देवदर्शनासाठी बोलावलेलं असावं असं मी म्हणतो. आणि आपण सर्वांनी कुठल्याही पद्धतीची कुणाचीही चुका काढू नका आणि कुणीही कुणाला दबाव आणून कलेचा गर्व करू नका. कला ही सर्वांनाच आहे, लहान मोठा म्हणण्याचं कारण नाही. सर्व समभावतेचं समानतेची वागणूक देऊन कलाकारांनी एकत्रित राहावं आणि एका जीवाभावाचं एका आईवडिलासारखं राहून सर्वांनी शासनाला आपण जाग आणू. मुंबई आझाद मैदानावर धरणे आंदोलन धरू आणि आपल्या शासनाचा कलावंतांना निधी उपलब्ध करून देऊ. आम्ही बहुजन समाज परिषद महाराष्ट्र राज्य आम्ही आपल्यासोबत आहोत अशी मी सर्वांना हात जोडून विनंती करतो आणि मी इथंच थांबतो.